मी संजय राजाराम राऊतला आवाहन करतो, चॅलेंज करतो की त्यांनी उद्धव ठाकरे आणि कुटुंबाचं एक तरी फोटो मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरचा चैत्यभूमीवर अभिवादन करताना आम्हाला दाखवा. मुख्यमंत्री झाल्यानंतरच त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब तिथे जाताना आपल्याला दिसले. ऐनवेळी अगोदर कधीही आपण तिथे त्यांनी जाण्याचं पसंत केलं नाही. याची कारणं त्यांनाच विचारा. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्याबद्दल काय विचार आहेत, नाहीतर कधी आम्हाला पुरावा सकट तोंड उघडायला लागेल. हाकेच्या अंतरावर असलेला महापौर बंगल्यावर तासनतास बसण्याचा वेळ होता, पण कधीही चैत्यभूमीवर जाऊन नतमस्तक आणि अभिवादन करायचं ह्यांनी कधीच विचार केला नाही. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय मोदी साहेबांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा असलेल्या सन्मानाबद्दल तू तरी बोलू नकोस आणि शक्य असेल पहिलं तुझ्या मालकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते आणि त्यांनी संविधान कसा घडवला ह्याबद्दल थोडं लेक्चर दे आणि मग आमच्या सकाळचं मनोरंजन कर.